Eknath Shinde यांच्या बंडानंतर अनेकांनी ठाकरे गटाला रामराम केला आणि शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. यात रामदास कदमांचेही प्रमुख नाव होतं. बावन्न वर्ष पक्षात काम केल्यानंतर पक्ष का सोडावा लागला हे सांगताना रामदास कदम अगदी ढसाढसा रडले होते. त्यावेळी उद्धव ठाकरे कसे वाईट आणि भाजप कशी चांगली आहे याचे दाखलेही त्यांनी दिले. मात्र आता लोकसभा जागा वाटपाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि भाजपत सुरू असलेली धुसफूस चव्हाट्यावरती येते. रामदास कदमांना आता थेट भाजप नेत्यांना इशारा देण्याचीच वेळ आली आहे. आपण पाहूया की ठाकरेंची साथ सोडताना रामदास कदमांनी काय वक्तव्य केलं होतं, ते भावूक कसे झाले होते आणि आता रामदास कदम नेमकं काय म्हणतात.
मी प्रचंड अस्वस्थ अस्वस्थ आहे. मला झोप येत नाही, झोप येत नाही मला. मला हा दिवस कधी येईल असं वाटलं नव्हतं, कधी वाटलं नव्हतं. फार त्रास होतोय. बावन्न वर्ष घालवली आयुष्याची आम्ही, बावन्न वर्ष घालवली आणि आमच्यावरती ही वेळ आज येईल असं वाटलं नव्हतं कधी मला. माझ्या मुलाला त्रास दिला, माझ्या मुलाला त्रास दिला, माझ्या मुलाला आयुष्यात उठवण्याचा प्रयत्न केला, काय नसताना आम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. काय तुमचं वाईट केलं आम्ही? आम्ही काय वाईट केलं तुमचं? आम्ही पक्षासाठी दिवस होतो, केसेस घेतल्या अंगावरती, केसेस घेतल्या. काय चूक केली आम्ही? चूक काय केली आम्ही?
तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको. भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे, याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय. मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं मला माहीत नाही, पण पुन्हा पुन्हा जर आमचा विश्वासघात झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे, मी आज सांगतोय.
तर रामदास कदम यांच्या बदललेल्या भाषेचं बरंच आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. रामदास कदम यांचा रोख आहे तो ravindra chavhan यांच्यावरती, कारण आपल्या लेकाच्या मतदारसंघामध्ये ravindra chavhan एक प्रकारे ढवळाढवळ करत असल्याचा आरोप रामदास कदमांनी केलाय. भाजपचे आमदार राम कदम सध्या आपल्या सोबत आहेत. राम कदमजी, सगळ्यांनाच आश्चर्य वाटतंय की अत्यंत भावूक होऊन शिंदेंची साथ देणारे रामदास कदम आणि भाजपवरती स्तुतीसुमनं उधळणारे रामदास कदम आता भाजपला इशारा देण्याची भाषा का करू लागल्यात?
नाही, मुळामध्ये रामदास कदम हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हा एक परिवार आहे.
आणि आमच्या परिवारातल्या गोष्टी आम्ही काही माध्यमांसमोर, टीव्ही चॅनल समोर त्याची काही वाच्यता करणार नाही. रामदास कदम साहेबांना कोणत्या गोष्टीचं वाईट वाटलं, कोणती गोष्ट त्यांना खटकली, ही आम्ही परिवारामध्ये बसून आम्ही चर्चा करू आणि त्याच्यावर निश्चितपणे मार्ग काढू. हा झाला मुद्दा क्रमांक एक. मुद्दा क्रमांक एक जो अतिशय महत्वाचा आहे की स्वतः रामदास कदम हे मान्य करतायत की माननीय मंत्री महोदय ravindra chavhan साहेब ही विकास कामं कोकणामध्ये आणतायत. आता विकास कामं आणण्यासाठी सरकार असतं. जर आपण विकास कामं केली नाहीत तर त्या मंत्री म्हणून असण्याचा त्या पदाचा उपयोग काय? तर त्यामुळे ravindra chavhan साहेब हे जे व्यक्तिविशेष व्यक्तिमत्व आहे हे पूर्णपणे पक्षासाठी, जनतेसाठी, राज्यासाठी पूर्णपणे समर्पित जीवन जगणारं, स्वतःला झोकून देणारं आणि एक विकासाचा एक ज्याला आपण म्हणतो की एक फार मोठा झंझावात असा निर्माण करणारं असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. तरी देखील रामदास कदमांना नेमकं कोणती गोष्ट खटकली याची आम्ही परिवारात बसून चर्चा करू, त्याची काही जाहीर वाच्यता करण्याची आवश्यकता नाही.
हम्म.
मी पुन्हा एकदा सांगेन की महायुतीचा एकच संकल्प आहे की पुन्हा मोदीजी पंतप्रधान झाले पाहिजेत. कोणाला काय मिळेल, कोणाला काय नाही मिळणार, कोण किती जागा लढेल, कोण किती जागा लढणार नाही याचा निर्णय पक्षाचे ज्येष्ठ नेते घेतील ना. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, भाजपचे ज्येष्ठ नेते योग्य तो निर्णय घेतील. पण किती जागा आणि कोण कुठून लढणार हे आमच्या दोन्ही पक्षांसाठी किंबहुना महायुतीसाठी महत्वाचं नाही. महायुतीसाठी एकच गोष्ट महत्वाची, आमच्या डोळ्यासमोर फक्त एकच लक्ष आहे की महाराष्ट्रामधून किमान पंचेचाळीस जागा या महायुतीच्या निवडून आल्या पाहिजेत. तर त्याच्यामुळे कुटुंबामध्ये
तुम्ही तुमचं लक्ष सांगताय बरोबर. तुम्ही म्हणताय की कुटुंबातली ही वैयक्तिक बाब आहे, आम्ही रामदास कदमांशी बोलू, काही नाराजी असेल तर दूर करू, पण त्यांच्या वक्तव्यानं हे सुद्धा सूचित होत असल्याची चर्चा आहे की महायुतीत जागा वाटपाच्या बाबतीत सगळं काही आलबेल नाहीये.
नाही, असं काही नाही आहे.
हम्म हम्म
प्रत्येकाचा एक वेगळा स्वभाव असतो. रामदासबाईंचा स्वभाव जो आहे तो मोकळेपणे बोलण्याचा त्यांचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे तुम्ही अगदी अगदी आलबेल नाही, अमुक आहे तमुक आहे असं काही तर्कवितर्क काढण्याची आवश्यकता नाही आहे. हे आमच्या कुटुंबातला विषय आहे आणि कुटुंबातला विषय आम्ही कुटुंबात बसून आम्ही सोडू.
हम्म
पण आमचं लक्ष ते रामदास कदमांचं असेल, माननीय मंत्री महोदय ravindra chavhan साहेबांचं असेल, आमचं लक्ष एकच आहे की महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस जागा निवडून आल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे एक दिलानं, एक मतानं, एका मनानं आम्ही काम करतो आहोत.
हम्म
या छोट्या मोठ्या गोष्टी या कुटुंबातला व्यक्तिगत विषय आहे.
आभार राम कदमजी आपल्या प्रतिक्रियेबद्दल. आणि आपले प्रतिनिधी अमोल मोरे सुद्धा याबद्दलची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत. अमोल, हे वक्तव्याचं टायमिंग खूप महत्त्वाचं मानलं जात आहे, कारण जागा वाटप सुरू आहे, लोकसभेची फायनल बोलणी सुरू आहे महायुतीमध्ये आणि मग इतर दोन पक्षांची, खास करून शिंदे गटाची शिवसेनेची नाराजी ही रामदास कदमांच्या वक्तव्यामधनं सूचित होत असल्याचं बोललं जात आहे. नेमकं काय घडतंय रामदास कदमांच्या लेकाच्या मतदारसंघात ज्यामुळे त्यांनी हा आक्षेप उपस्थित केला?
ज्ञानदा, मी कोकणातल्या मतदारसंघांवरती नक्कीच या गोष्टी ज्या काही घडतात त्याबाबतचे आपण अपडेट देऊ. पण मला एक मी राम कदम यांच्या जे विधान आहे की त्यांनी ज्या अर्थानं केलेलं आहे की एक परिवार आहे भाजप आणि शिवसेना आणि त्यांच्या घरामध्ये काही भांडणं होत असेल तर आम्ही बसून सोडू, पण एक गोष्ट आहे की यांच्या घरामध्ये भांडणाला भांड्याला भांडं लागतंय आणि त्याचा आवाज शेजाऱ्यांना देखील जातोय असं आपण नक्की म्हणू.
हम्म हम्म
याचं कारण असं आहे की जर आता बघितलं आपण स्थानिक पातळीवरती जेव्हा काम करतो त्यावेळेला ह्या पक्षामध्ये किंवा दोन्ही महा महायुतीमध्ये विशेषतः काही धुसफूस आहे का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे आत्ताच नाही तर अगदी रत्नागिरीमध्ये साधारण महिना दीड महिन्यापूर्वी ज्या वेळेला महायुतीची म्हणजे अर्थात शिवसेना, भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांची एक बैठक झाली होती आणि त्यावेळेला काही प्रश्न चर्चेले गेलेले होते आणि त्यावेळेला उदय सामंत यांनी असं म्हटलेलं होतं की जर का कोणाची काही मनं दुखावली जात असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. इथून देखील ही सुरुवात होते. आता आपण रामदास कदम यांच्या विधानाकडे येऊ. याचं कारण महत्त्वाचं असं आहे की कोकणात सध्या भाजप जो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, अर्थात एक संध शिवसेनेला इथं खूप मोठं मॅन्डेट मिळालं. आता निवडणुकीनंतर कळेल की नेमकी ही लोकं कुठे आहेत, शिवसेनेचा बेस हललाय की नाही आहे हे स्पष्ट होईल. पण या मतदारसंघामध्ये सध्या भाजप जोरदार विकास कामं करतंय. अगदी गेल्या वर्षी ज्यावेळेला आंगणेवाडीची यात्रा झाली त्यावेळेला भाजपने एक जाहीर सभा घेतली, चाकरमान्यांना साथ घातली. कोकणातला चाकरमानी जो मुंबई पुण्यात स्थित स्थित असतो याचं कनेक्शन आपल्या सर्वांना ठाऊक आहे. राज्यातल्या किंवा कोकणातल्या राजकारणात त्याचं समीकरण कसे आहे ते सर्वांना ठाऊक आहेत आणि तिथूनच ही एकंदरीत सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. सध्या ravindra chavhan जे आहेत ते रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अगदी रायगडमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये दौरे करतात, विकास कामं करतायत, सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत आणि कुठेतरी स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये ही एक भावना असते की किंवा हा ही गटबाजी जी आहे ते कितीही कुणीही नाकारलं कुठल्याही नेत्यांनी कुठल्याही पक्षांनी तरी स्थानिक पातळीवरती ही धुसफूस किंवा ही गटबाजी स्वाभाविकपणे दिसून येते की एखाद्या पक्षाचा नेता आला की त्यातले काही जे प्रमुख पदाधिकारी असतात एकत्र साईडला असतात किंवा त्यांच्याबद्दलची नाराजी असते किंवा त्यांना डावललं जात आहे ही भावना आहे. जर आपण दापोलीमध्ये देखील जर बघायला गेलं तर कुठेतरी अशाच प्रकारची भावना खासगीमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते जे ते व्यक्त करताना दिसून येतात. जाहीरपणे मात्र याबद्दल कुणीही वाच्यता व्यक्त करत नाही. अगदी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा जागेवरून जे काही रणकंदन सध्या किंवा आरोप दावे प्रतिदावे जे केले जात आहेत हे सर्व राज्याला माहिती झालेले आहेत आणि त्या ही ही सर्व हा सर्व दुवा पकडून जो तर Ramdas kadam यांनी हे जे स्टेटमेंट केलेलं आहे ते महत्त्वाचं आहे.
हो. हम्म
म्हणजे अगदी आपण ज्याप्रमाणे म्हटलं की Ramdas kadam यांनी थेट इशारा दिलेला आहे की माझं नाव देखील Ramdas kadam आहे, याचा अर्थ नेमका काय होतो? दापोली मतदारसंघामध्ये कदाचित असं देखील म्हटलं जातं की भाजप देखील विधानसभेत आगामी काळात दावा करू शकतो किंवा त्यापर्यंत तयारी सुरू आहे.
बरोबर.
सो त्याच्यामुळे कुठेतरी ह्या चर्चेमुळे अर्थात स्टेटमेंट्स अजून उघडपणे कोणी करत नाहीये पण खासगीमध्ये हे दावे स्वाभाविकपणे केले जात आहेत आणि त्याचा कुठेतरी हा परिपाक आहे. कारण लोकशाही लोक माफ करा लोकसभेच्या सीट शेअरिंग जे आहे त्याच्यावरून जे काही आकडे समोर येतात त्यावरून Ramdas kadam देखील नाराज आहेत का हे देखील महत्त्वाचं मानावं लागेल.
हो हो बरोबर. हो. हम्म हम्म हम्म
ज्ञानदा.
धन्यवाद अमोल या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.